एक बातमी समोर आली की एका व्यक्तीला दहा ते बारा वेळा साप चावला आणि तो साप तिथेच बसून राहिला. त्यामुळे त्या व्यक्तीला हॉस्पिटलमध्ये सुद्धा नेता आलं नाही आणि त्याचा जागीच मृत्यू झाला. याचा व्हिडिओ आणि फोटो देखील काढण्यात आला. याची चांगली चर्चा रंगली. पण इतक्या वेळा साप चावल्यानंतरही त्या व्यक्तीचं शरीर निळं पडलं नाही, त्यामुळे संशय आला आणि त्यानंतर पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये देखील तो संशय खरा ठरला. पाहुयात meerutमध्ये निळ्या ड्रम नंतर घडलेली निळ्या विषाची गोष्ट. meerutमधील अकबरपूरच्या अमित कश्यपचं लग्न आठ वर्षांपूर्वी रवितासोबत झालं होतं. लग्नानंतर दोघांना तीन मुलंही झाली. अमित हा टाईल्स लावायचं काम करायचा. लग्नानंतरची सात वर्ष सगळं काही ठीक सुरू होतं, पण त्याचवेळी दोन हजार चोवीस मध्ये अमरदीप नावाच्या तरुणाशी रविताची ओळख झाली. अमित आणि अमरदीप हे सोबत काम करायचे. दोघांमध्ये मैत्री होती. अमरदीपचं अमितच्या घरी येणं जाणं व्हायचं, त्यामुळेच रवितासोबतही त्याची ओळख झाली होती आणि या ओळखीचं रूपांतर कालांतराने प्रेमात झालं. बिना लग्नाचा अमरदीप, ज्याचं वय एकोणीस वर्ष आहे, त्याचं आठ वर्ष वयाने मोठी असलेल्या तीन लेकराची आई असलेल्या रवितासोबत प्रेम प्रकरण सुरू झाल्यानंतर अमित सोबत तिचं नातं मात्र बिघडलं होतं. रविता आणि अमरदीपच्या प्रेम प्रकरणाची भनक अमितला लागली. अशा काही गोष्टी घडल्या की अमितला कळलं होतं की रविता आपल्या पाठीमागे काहीतरी भलतंच करते. अमरदीपच्या वागण्यातून अमितलाही संशय आला आणि नंतर अमितचा संशय खरा देखील ठरला. अमितला या गोष्टी कळल्यानंतर त्याचं रवितासोबत भांडण होऊ लागलं. अमरदीपच्या विषयावर नेहमीच दोघांमध्ये वाद व्हायचा. शिवाय नात्यात कटुता आल्यामुळे कशावरून देखील नंतर नंतर भांडणं होऊ लागली. अमित रविताला मारहाण करायचा. रविताने अमितकडे घटस्फोट देखील मागितला होता, त्यावरही अमितने नकार दिला होता. त्यामुळेच नेहमीची भांडणं, मारहाण याला रविता कंटाळलेली होती. तर अमित हा रविता आणि अमरदीपच्या प्रेमसंबंधांमुळे नेहमीच संशय घेऊन चिडचिड करत असायचा. अशातच एकदा अमित आणि अमरदीपमध्ये भांडणं सुद्धा झाली होती. त्याचवेळी अमित हा अमरदीपच्या हाताला चावला होता आणि काही पोरं सुद्धा अमरदीपच्या पाळतीवर त्याने ठेवली होती. अमरदीपला मारहाण करण्याचा प्रयत्न देखील झाल्याचा दावा त्यानेच केलाय. शिवाय अमित हा अमरदीपला वारंवार मारण्याची धमकी देत होता असंही बोललं जातंय. आणि हेच सर्व सुरू असताना रविताने अमरदीपला सांगून अमितला मारून टाकू, कायमचं संपवू अशी मागणी केली आणि त्यानुसारच प्लॅन रचला गेला. रविता आणि अमरदीपने अमितला कसं मारावं यासाठी सोशल मीडियावरून, यूट्यूबवरून माहिती सुद्धा घेतल्याचं तपासात समोर आलंय. प्लॅन झाल्यानंतर हत्येच्या दिवशी बारा एप्रिल रोजी अमित आणि रविता हे तीन मुलांसह शाकंभरी देवीच्या दर्शनासाठी गेले होते. तेथून ते संध्याकाळी घरी परत आले.
जेवण करून अमित हा झोपी गेला. त्यावेळी रविताने ठरल्याप्रमाणे अमरदीपला त्याच दिवशी घरी बोलावून घेतलं. अमरदीपने सोबत सापही आणला होता, जो त्याने एका सर्पमित्राकडून एक हजार रुपये घेऊन विकत घेतला होता. त्याच सापाला अमितच्या अंगावर सोडून मारण्याचा डाव होता, पण गोंधळ उडाला तर तोच साप मुलांनाही चावेल या भीतीने प्लॅन बदलला गेला. दोघांनी मिळून झोपलेल्या अमितचं तोंड आणि गळा दाबला आणि अमितचा जीव घेतला. त्यानंतर आणलेला साप हा अमितच्या बेडवर शेजारी सोडून दिला. त्यावेळी सापाने अनेक वेळा अमितच्या शरीराला दंश केला. दहा वेळा दंश केल्याने निशाणही अमितच्या शरीरावर होते. त्यानंतर रविताने आरडाओरड सुरू करून सर्वांना बोलावून घेतलं. सर्पमित्राला बोलावून सापाला बाजूला केलं गेलं आणि त्यानंतर अमितला रुग्णालयात दाखल केलं. तोपर्यंत मात्र त्याचा मृत्यू झालेला होता. गावकऱ्यांना ही घटना घडल्यानंतर संशय आला, कारण रविता आणि अमरदीपचं प्रेम प्रकरण गावातील अनेकांना माहिती होतं आणि अमित हा दोघांमध्ये अडथळा ठरतोय याचा गावातील लोकांना अंदाज देखील आला होता आणि त्यातूनच हा प्रकार घडलाय की काय अशी चर्चा देखील गावात सुरू झालेली होती. गावकऱ्यांना असलेला संशय, साप चावल्यानंतर शरीरात न झालेले बदल आणि पोस्टमॉर्टम रिपोर्ट यामुळे अमरदीप आणि रविताचं पितळ उघडं पडलं. पोस्टमॉर्टम रिपोर्टनुसार गळा दाबून अमितचा मृत्यू हा त्या रात्री झाला होता. साप चावण्याआधीच त्याचा मृत्यू झाल्याचं पोस्टमॉर्टममध्ये समोर आलं होतं. आरोपी अमरदीपने सांगितलं की हा सर्व प्लॅन रविताचा होता. सततची मारहाण, भांडण याला ती वैतागली होती आणि तिनेच साप आणायला सांगितला होता आणि अशा पद्धतीने हत्या करण्याचा प्लॅन आणि त्याला प्रवृत्त केलं असं त्याने सांगितलं. खरं तर सापाच्या माध्यमातून अमितला मारण्याचा प्लॅन होता, पण ऐनवेळी गळा दाबून हत्या केल्यानंतर सापाला सोडलं गेलं आणि त्यातच दोघे आरोपी अडकले. तपासातून समोर आला आणि दोघांनी जे काही होतं ते सांगून टाकलं. meerut मध्येच काही दिवसांपूर्वी मुस्कानने तिच्या प्रियकरासोबत मिळून सौरभचं हत्याकांड केलं होतं. आपल्याच पतीला मारून तिने मृतदेहाचे तुकडे करून एका निळ्या ड्रममध्ये सिमेंटमध्ये गाडून लपवले होते. ते हत्याकांड समोर आल्यानंतर देशभरात चर्चा झाली आणि खळबळ उडाली. आता त्या पाठोपाठ meerut मध्येच हे दुसरं हत्याकांड समोर आले आणि या प्रकरणात सुद्धा प्रेम प्रकरण आणि ट्रायंगल आहे असंच दिसून येत आहे. आता या प्रकरणात खरंच तेच कारण होतं हत्येमागे की आणखीन काही कारण होतं ते पोलीस तपासात समोर येईलच. मात्र meerut मध्ये एका पाठोपाठ एक दोन घटना ज्यात प्रियकर आणि बायकोने मिळून नवऱ्याची हत्या करणं किंवा त्याला कायमचं संपवणं असे दोन प्रकरणं meerut मध्ये समोर आल्याने meerutची मात्र या निमित्ताने चर्चा होते. एकूणच या प्रकरणात तुम्हाला काय वाटतं? हे प्रकरण असेल किंवा meerutमध्ये याआधी घडलेलं मुस्कान सौरभचं प्रकरण असेल, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.